नमस्कार. शारीरिक आरोग्याविषयी आपल्याकडे नेहमीच बोललं जातं, पण मानसिक आरोग्याविषयी फार कमी बोललं जातं. अलीकडे मला काही परिचितांचे फोन आले, तर बोलता बोलता ते बोलले की भावना, कधी कधी खूप एकटं वाटतं गं. खरं आहे, या सोशल मीडियाच्या जगामध्ये ना आपल्या कॉन्टॅक्टमध्ये भरपूर माणसं असली तरी जीवाभावाचं सख्खी असणारी फार कमी माणसं असतात आणि प्रत्येक वेळी आपल्याला हवं असेल तेव्हा ती उपलब्ध असतीलच असं नाही. त्यामुळे विशेषतः जी लोकं संवेदनाशील असतात किंवा इंट्रोव्हर्ट असतात त्यांना ही समस्या जाणवते. माझ्यापुरतं तरी मी या समस्येचं उत्तर शोधून काढलं आहे. मी कायम सुरांची आणि संगीताची सोबत केली आहे. तर तुम्ही बघाल ना, तर आपल्या चॅनलच्या शॉर्ट सेक्शनमध्ये ना मी खूपशा गाण्यांची अशी अंतरे टाकते आहे की त्या गाण्यांचा अंतरा ऐकून तुम्ही त्याचं ध्रुवपद ओळखायचं आहे. याचे दोन फायदे होतात. एक फायदा असा होतात की संगीत ही एक थेरपी आहे. संगीत ऐकून तुम्हाला नेहमीच बरं वाटतं आणि दुसरं स्मरणशक्ती वाढण्यासाठी पण याचा खूप उपयोग होतो. मला माझ्या परिचयातले कितीतरी लोकं आहेत की जी नेहमी गाणी ऐकतात, पण त्यांना पण जेव्हा मी माझ्या शॉर्ट्समधले जे हे अंतर ऐकवले ना, तेव्हा ते म्हणाले, अरे अरे आत्ताच ऐकलं रे, मला माहिती आहे गं, पण आता आठवत नाही. असं करून करून त्यांनी त्यांच्या स्मरणशक्तीला ताण देऊन ते गाणं ओळखून दाखवलं. तर जरूर शॉर्ट्स तुम्ही ऐका. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला एक अंतरा म्हणून दाखवते की ज्याचं तुम्ही ध्रुवपद ओळखायचं आहे. ठीक आहे. घरट्यात माझिया आनंदाचा ठेवा, तूच यदुनाथा सदा सुद्यावा. घरट्यात माझिया आनंदाचा ठेवा, तूच यदुनाथा सदा सुद्यावा. इतकेच मागणे तुझ्यापाशी मी मागते, गोड नामी तुझ्या रंगते. एक तारी करी वाजते. ओळखा पाहू, कुठलं गाणं आहे हे?